नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण समर व्हॅकेशनमधील इंग्लिशचे व्हिडिओ बघत आहोत. या व्हॅकेशनमध्ये आपल्याला इंग्रजी बोलायला शिकायचीच आहे आणि याच पद्धतीने, याच अनुषंगाने मी तुमच्यासाठी सर्व व्हिडिओ अपलोड करत आहे. आजही एक मी असाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात बोलत असताना लागणाऱ्या वाक्यांची भर तुम्हाला घालायची आहे. तर विद्यार्थ्यांनो, तयार आहात ना तुम्ही? जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या क्लासेसचे सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहोत की इंग्रजी बोलत असताना आपल्याला एखाद्याची इच्छा विचारायची असेल, त्याचं मत विचारायचं असेल, त्याचं जाणून घ्यायचं असेल, त्याचं काही म्हणणं आहे आपल्याबद्दल हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण वॉन्ट हा शब्द यूज करणार आहोत. आता तो कसा, वॉन्टचा अर्थ कसा बरं? इच्छा एखाद्याची विचारायची असेल तर आपण वॉन्ट कसं काय विचारू शकतो किंवा वॉन्टनी कसा प्रश्न विचारू शकतो? तुला काही पाहिजे आहे का? तुला काही हवं आहे का? तुला कुठं जायचं आहे का? तुला काही करायचं आहे का? हा आपण त्याला एक प्रश्न विचारतो, पण या प्रश्नामधून आपण त्याला त्याची इच्छा विचारत असतो, बरोबर आहे? म्हणून मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला एखाद्याची इच्छा विचारायची असेल तर वॉन्टनेच प्रश्न विचारावा लागेल, वॉन्टपासूनच सेंटेन्स तयार करावं लागेल. तुला खेळायचं आहे का? Want you play? Want to you play? तुला खेळायचं आहे का? त्याची इच्छा विचारतोय आणि त्याला प्रश्न पण विचारतोय. तुला खेळायचं आहे का किंवा तुझी खेळायची इच्छा आहे का, बरोबर आहे. तर आपण त्याला काय विचारतो? इनडायरेक्टली त्याची इच्छा विचारतो, त्याला परमिशन विचारतो की तुझं काय मत आहे. थोडक्यात आपण त्याला त्याचं परमिशन, मत विचारत असतो. मग यासाठी काय विचारायचं आहे तर आपल्याला वॉन्टने प्रश्न विचारायचा आहे. तुला खेळायचं आहे का? Want to you play? Want to you play? त्याच्यानंतर तुला खायचं आहे का? Want to eat? Want to eat? तुला खायचं आहे का, म्हणजे तुझी इच्छा आहे का खाण्याची? तर या सगळ्या गोष्टी आपण वॉन्टने विचारू शकतो. यायचं आहे का? Want you come? तुला यायचं आहे का? Want you come? हां, त्याच्यानंतर तुला जायचं आहे का? Want to go? तुला जायचं आहे का? बघा, वॉन्टनेच प्रश्न विचारतोय. तुला वाचायचं आहे का? You want to read? You want to read? तुला वाचायचं आहे का? You want to read? किंवा मग खायचंय का, प्यायचंय का, खेळायचंय का, बसायचंय का, उठायचंय का, काय करायचंय का? या सगळ्या छोट्या छोट्या बेसिक प्रश्नाला आपल्याला वॉन्टचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला आता दुसरं सांगते की एखाद्याला मदत पाहिजे आहे, नीड करायचं आहे, आपल्याला मदत करायची आहे, बरोबर आहे. कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने, कुठल्याही अनुषंगाने आपल्याला त्याला मदत, हेल्प करायची आहे. तर आपल्याला हेल्प माहिती आहे, हेल्प म्हणजे मदत, पण नीड म्हणजे सुद्धा एक मदत आहे, गरज आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर इंग्रजीमध्ये काही शब्द असे आहेत की आपल्याला ते दोन दोन अर्थाने वापरावे लागतात. आता काही मदत पाहिजे का? नीड एनी हेल्प, काही हवंय का मदत? नीड, गरज आहे का तुला, गरज आहे का मदतीची? तर नीड एनी हेल्प, तुला काही मदत हवी आहे का, गरज आहे का त्या मदतीची, नीड आहे का, गरज आहे का, काही पाहिजे का? नीड समथिंग, काही पाहिजे आहे का? नीड समथिंग, कशाची गरज आहे का, काही पाहिजे आहे का, तुला हवं आहे का? त्याच्यानंतर नीड मनी, काही पैसे हवे आहेत का, काही पैशाची मदत हवी आहे का तुला? नीड, हां, गरज आहे का? नीड मनी, गरज आहे का पैशाची? त्याच्यानंतर बघा लिफ्ट पाहिजे आहे का? Need a lift, need a lift, तुला कुठं जाण्यासाठी लिफ्ट हवी आहे का? त्याच्यानंतर मीठ हवं आहे का? नीड साल्ट, साखर हवी आहे का? Need sugar, milk, need milk. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत, पाहिजे आहेत, काही मदत आहे, त्यावेळेला आपल्याला नीड, गरज आहे का तुला, तुला याची गरज आहे का? ठीक आहे, नीड साल्ट किंवा मीठ पाहिजे का? आता ऑरने काय प्रश्न विचार. आता ऑर सगळ्यांना माहिती आहे की ऑर म्हणजे किंवा, किंवा एक ऑब्लिक म्हणून वापरलं जातं. ठीक आहे, ऑर म्हणजे काय, किंवा म्हणून वापरलं जातं. जसं की आत्ता की पुढच्या वर्षी, नाव ऑर नेक्स्ट इयर, या वर्षी हवंय तुला की पुढच्या वर्षी हवंय, हे नकोय तर ते नकोय, हे का ते, हां, this or that. त्याच्यानंतर काय, आज की उद्या, टुडे ऑर टुमारो, आज हवंय की उद्या हवंय. त्याच्यानंतर चहा की कॉफी, टी ऑर कॉफी, म्हणजे दोन तुमच्यासमोर ऑप्शन ठेवलेले असतील तर तो ऑप्शन जोडण्यासाठी तुम्हाला ऑरचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर कॅश की कार्ड, काय हवंय, कॅश ऑर कार्ड, कॅश घेऊन जाणार आहेस का कार्ड घेऊन जाणार आहेस. ठीक आहे, या पद्धतीने आपण म्हणजे ऑरला यूज करत असताना दोन ऑप्शन आपण समोरच्या व्यक्तीजवळ ठेवत असतो आणि ते दोन ऑप्शन जोडण्यासाठी आपल्याला ऑरचा वापर करायचा असतो. त्याच्यानंतर यू, आता तू आपण पाहिलं होतं, तू, तुम्ही, युअर. ठीक आहे, तर तसाच you basically आपण ज्या माणसासोबत, व्यक्तीसोबत बोलत असतो तर तो आपला इक्वल असो किंवा आपल्यापेक्षा वरिष्ठ असो, सिनियर असो, त्यासाठी आपल्याला यू हेच इंग्रजीमध्ये शब्द वापरायचा आहे. आता तूचा वापर बघा, तू ठीक आहेस, आपल्याला हा सुद्धा प्रश्नच आहे इनडायरेक्टली, तू ठीक आहेस का, ठीक आहेस. आता इथं प्रश्नचिन्ह दिले मी, वाक्य माझं काय आहे, फक्त तू ठीक आहेस पण प्रश्नचिन्ह. तर त्याचा अर्थ काय होतो की मी कोणाला तरी विचारते तू ठीक आहेस का, तर का हा जो माझा लपलेला शब्द आहे तो या क्वेश्चन मार्कवरून तुमच्या लक्षात यायला हवा. तू ठीक आहेस, you okay, you are okay, तू ठीक आहेस का, you are okay. तू कामात आहेस का, you are busy.
तू मग्न आहेस का कशात? You are busy. तू एकटा आहेस का? You are alone. तू एकटा आहेस का? त्याच्यानंतर तू बहिरा आहेस का? You are deaf. तू आंधळा आहेस का? तू बहिरा आहेस का? तू मुका आहेस का? या सगळ्या गोष्टी बोलत असताना तुम्ही यू वापरायचं आहे. यू मग तुम्हाला एखाद्या व्यक्तीसाठी वापरायचं असेल, तुम्हाला त्याला अवेजावे करायचं असेल, रिस्पेक्टली बोलायचं असेल तरीसुद्धा आपल्याला यू हाच शब्द वापरायचा आहे. आपला इक्वल असेल तरीसुद्धा आपल्याला यू हाच शब्द वापरायचा आहे. आता तुम्हाला हे जे मी काही वाक्य दिलेले आहेत या वाक्यानुसार तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी बोलत असताना 100% बऱ्याच प्रकारची भर पडणार आहे. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.